मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत पंच्याहत्तर अर्जांना मंजुरी. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून योजनेअंतर्गत पंच्याहत्तर लाभार्थ्यांच्या अर्जांना मनपास्तरीय समिती समितीच्या चोवीस जुलै रोजी मनपा सभागृहात आयुक्त विपिन पालिवाल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. समाज कल्याण कार्यालय येथे सदर अर्ज प्राप्त केले जात असून योजनेअंतर्गत एकशे नऊ अर्ज प्राप्त झाले होते. यापैकी पंच्याहत्तर पात्र अर्जांना मंजुरी देण्यात आली असून अपूर्ण कागदपत्रे असलेल्या अर्ज अर्जदारांशी संपर्क साधून कागदपत्रांची पूर्तता करण्यात येत आहे. लवकरच फॉर्म ऑनलाईन भरण्याची सुविधा मनपातर्फे उपलब्ध करून दिली जाणार असून वयोवृद्ध नागरिकांच्या सुविधेसाठी ज्येष्ठ नागरिक मंच यांच्या ठिकाणी जाऊन विविध शिबिरे घेऊन नोंदणी केली जाणार आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांच्या शारीरिक क्षमतेनुसार सहाय्य साधने आणि उपक्रमे खरेदी तसेच मानसिक स्वास्थ्यासाठी प्रबोधन व प्रशिक्षणाकरिता केवळ एक रकमी तीन हजार रुपये पात्र लाभार्थ्यांच्या वैयक्तिक आधार संलग्न बचत खात्यात थेट लाभ वितरित करण्यात येणार आहे.